नमस्कार मित्रावर, तर आपलं चाललं आहे काकडी तोडायचं काम. तुम्ही पाहू शकता, काकडी तोडून गोणीमध्ये ठेवायची, मग वताई न्यायची खतरनाकमध्ये. तर पाहू शकता तुम्ही, काकडी पण खतरनाक आहे. अशा प्रकारे तोडून घ्यायची पूर्ण. तर इकडं खरबूज आहे, पाहू शकता त्याची वेल किती. तर मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन, कारण आपला हा ब्लॉग काकडीचा आहे ना, त्याच्यामुळं नंतरच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन खरबूज कसे आलेले आहे काय. जेवढे बघत असतील ना, जळणाऱ्याचे राख व्हावे असे माझी नम्र विनंती आहे. जेवढे म्हणजे आपले असेच जवळचेच माणसं, कारण ते जळतात ना माझ्यावरती यूट्यूब चॅनल असल्यामुळं, त्याच्यामुळे त्यांची जळून राख व्हावे असं म्हणतोय मी, बाकी नाही काही. तर काकडी पण पाहू शकता तुम्ही खतरनाकमध्ये, कारण की काकडी तोडणं पण एवढं सोपं नाही, त्याला पण काटे राहतात लहान लहान. तर पानाची क्वालिटी पण पाहू शकता, छोट्या काकड्या पण पाहू शकता, एक नंबर आहे. तर अशा प्रकारे तर गाईस चाललं आहे आपलं तोडायचंच काम फास्टमध्ये, कारण या पाल्यामध्ये सापडायला लागतात तर दिसते नाही ना भरभर पाला असल्यामुळे. पण काकड्याची क्वालिटी पाहू शकता खतरनाकमध्ये, काही विषय नाही. गोणीमध्ये एवढे तोडलेले आहे काकडे, तुम्ही पाहू शकता. खायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि खायला येऊ शकता, काही विषय नाही, तुमच्यासाठी स्पेशल आहे, काही विषय नाही. थोडा मोठा ब्लॉक होईल पण काही विषय नाही. तर पाहू शकता काकडी म्हणजे काकडे एक नंबर क्वालिटीची काकडे. एक काकडी खाली ना तुमचं पोट पूर्ण भरून जाईल. तर गाईस हा प्लॉट आहे आपला. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तर तोपर्यंत बाय बाय.